नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना आहे. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे महालक्ष्मीचे व्रत घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी असावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम असावा यासाठी हे व्रत केलं जातं. तर आता काही दिवसातच मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, यावर्षी एकूण किती गुरुवार आले आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, पूजा आपल्याला नेमकी कोणत्या वेळेत करायची आहे, व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे आणि व्रताचे काय नियम असणार आहेत. तुम्ही जर या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या या महालक्ष्मी व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकेल. तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिनासुद्धा अत्यंत पवित्र समजला जातो, कारण या महिन्यात साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, सुख, शांती, समाधान घरामध्ये नांदावे म्हणून अनेक जण हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत अत्यंत मनोभावे करतात. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा 21 नोव्हेंबर 2025 पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि या महिन्याची सांगता शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात तर एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात, पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला असणार आहे, दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला असणार आहे, तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला असणार आहे आणि चौथा शेवटचा गुरुवार हा 18 डिसेंबरला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करतात. तर यावर्षी आपल्याला चौथ्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. पण काही जणांना काही कारणामुळं मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे व्रत करायला जमलं नाही तर तुम्ही कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता करू शकता. काही जण तर वर्षभर या व्रताचं पालन करतात, तर तुम्ही वर्षभरसुद्धा हे व्रत करू शकतात. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत कोणीही करू शकतं, कन्या, स्त्री, पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात. तर या दिवशी दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं आणि सायंकाळी उपवास सोडला जातो. लक्ष्मीची मनोभावे पूजा करून आधी नैवेद्य अर्पण केला जातो. पूजा झाल्यावर महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते. त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कधी मांडावी, सकाळी की संध्याकाळी.
खरे तर ही पूजा तुम्ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर स्वच्छ स्नान करून करू शकता, पण अनेक जणांना ही पूजा सकाळी करायला जमत नाही. काही जणांना भरपूर कामे असतात किंवा काही कारणास्तव तुम्हाला जर जमत नसेल तर शक्यतो दुपारी 12च्या आत तुम्ही ही पूजा करू शकता किंवा मग त्याही वेळेस जमत नसेल तर मग सायंकाळी 5 ते 7 या वेळामध्ये कधीही पूजा तुम्ही केली तरीही चालू शकते. सायंकाळची वेळ ही अत्यंत चांगली वेळ आहे, लक्ष्मी येण्याची वेळ आहे असे आपण मानतो. तिन्ही सांजेला आपण ही पूजा करू शकतो, पण भर उन्हाचं दुपारी 1-2 वाजता आपण ही पूजा न करता सकाळी किंवा सायंकाळी केली तर अतिउत्तम आहे. आणि हो, जर तुम्हाला या दोन्ही वेळामध्ये जमणारच नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सवडीनुसार ही पूजा मांडू शकता. पण कसं असतं, दिवसभरातील एखादी वेळसुद्धा खूप शुभ असते, जसे की सकाळची वेळ शुद्ध, सात्विक आणि प्रसन्न असते. त्यामुळे जमलं तर सकाळी ही पूजा करावी किंवा सायंकाळची वेळसुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते, प्रसन्न वातावरण असतं, तेव्हा संध्याकाळच्या वेळेसुद्धा तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. अशा छान प्रसन्न वेळेत आपण माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये केलं तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. आता आपण या मार्गशीर्ष महिन्यातील व्रताबद्दल थोडीफार माहिती पाहिली, पण या व्रताचे काही छोटे छोटे नियमसुद्धा आहेत. जर का आपण योग्यरित्या आणि व्यवस्थित या व्रताच्या नियमांचं पालन केलं तर आपण केलेल्या या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. त्यामुळे या नियमांचं पालन अवश्य करा. जर तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, शुद्ध अंतःकरणाने आणि अगदी मनोभावे श्रद्धा ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री आपण भोजन करून हा उपवास सोडायचा आहे. आणि एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली तर ती अडचण कोणतीही असू शकते. जर तुम्हाला गुरुवारची पूजा करता आली नाही तर अशा वेळी आपण फक्त उपवास करायचा आहे. जमलं तर तुम्ही घरातील कोणाही एका व्यक्तीकडून ही पूजा करून घेऊ शकता किंवा घरामध्ये कोणी नसेल तर फक्त उपवास करावा. कहाणी स्वतः वाचावी किंवा ऐकावी. कहाणी वाचताना आपल्या घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून ती कहाणी ऐकावी. सायंकाळी गायीची पूजा करून गायीलाही नैवेद्य द्यावा. उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारप्रमाणेच पूजा करायची आहे, कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे. 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना बोलावून हळदी कुंकू व्रताच्या कथेची एक एक प्रत अवश्य द्यावी आणि जर शक्य झाले तर ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर सर्वांनी भोजन करावे. या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी, मंगलमय आणि प्रसन्न ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये, घरात वादविवाद करू नयेत आणि जसं आपण श्रावण महिना पाळतो तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसांमध्ये घरामध्ये मांसाहार बनवणे पूर्णपणे टाळायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा या व्रतादरम्यान योग्य त्या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या या व्रताचं नक्कीच फळ तुम्हाला मिळेल.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.